तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी amravatiमध्ये एक नवीन लक्झरियस घर घेऊन आलो आहे, थ्री बी एच के. तर चला, मी पहिले तुम्हाला घर दाखवतो आतमधून कसं काय आहे. तर थ्री बी एच के असं घर आहे. तर चला, ते समोर आल्यावर मजबूत असं गेट आहे. हा इथे असा मोठासा पार्किंग एरिया आहे फोर व्हीलरचा असं. ते आतमध्ये आल्यानंतर इथे मजबूत असं दरवाजा आहे आणि हे स्मार्ट लॉक आहे याला. आणि हे इथे ती समोर टी व्ही युनिट आहे, बघू शकता. असं सोफा वगैरे, हे पी ओ पी सगळं तयार आहे, बघू शकता गाईस. तर इकडे आतमध्ये आल्यानंतर इथे किचन आहे, बघू शकता गाईस, इथे किचन आहे. तर गाईस, इथे आल्यानंतर मॉड्युलर असं किचन आहे, बघू शकता. हे किचन आहे, किचन ट्रॉल्या लागलेल्या आहे, बघू शकता. हे किचन ट्रॉल्या आहे आणि वरती पण पी ओ पी आहे. आणि इथे चिमणी आहे हिंडवेअरची, बघू शकता. आणि इथे मंदिर आहे, देवघर, बघू शकता. आणि इथे आल्यानंतर इथेच डायनिंग एरिया आहे, डायनिंग टेबल आहे, डायनिंग एरिया आहे. आणि इकडे आल्यानंतर इथेच अटॅच बेडरूम आहे गाईस. हे अटॅच बेडरूम आहे पूर्ण पी ओ पी सोबत. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे, बघू शकता गाईस. हे बघू शकता, हे असं घर आहे. लाईन गेली होती तर हे बघू शकता, आता दिसत आहे किचन व्यवस्थित. तुम्हाला अजून एक वेळा दाखवतो. हे असं घर आहे. आता तुम्हाला किचन दिसेल व्यवस्थित. असं किचन आहे, देवघर.
बेडरूम तुम्हाला दाखवलं होतं मगाशी मी. हे बघा, हे बेडरूम. आणि इकडे आल्यानंतर ते वरती जायसाठी पायऱ्या आहे आणि इथे कॉमन संडास बाथरूम आहे, बघू शकता. इथे बाथरूम आहे आणि इथे वॉश बेसिंग आहे. इथे संडास आहे, वेस्टर्न संडास आहे. आणि इकडे आल्यानंतर बघू शकता हा युटिलिटी एरिया आहे मोठा. आपण वरती जाऊ, वरती जायला पायऱ्या वगैरे. चला बघू शकता गाईस, इकडे बघा जबरदस्त असा डिझाईन वगैरे वॉलला व्यवस्थित झाली केलेली आहे. बघू शकता गाईस, पी ओ पी वगैरे किती मस्त आहे. आणि इथे झाल्यानंतर सेकंड बेडरूम आहे. गाईस बघा, हे सेकंड बेडरूम वरती, हे सेकंड बेडरूम आहे गाईस. आणि यालाच अटॅच संडास बाथरूम आहे. याला कॉमन अटॅच संडास बाथरूम आहे, बघू शकता गाईस. इथेच वॉश बेसिंग पण आहे. इकडून इकडे आल्यानंतर इकडे इथे गॅलरी आहे, ही गॅलरी आहे, बघू शकता. तर बाहेरून लॉक आहे, तर मी तुम्हाला तिकडून घेऊन जातो. चला, तर इथे आल्यानंतर व्हेंटिलेशनसाठी खिडकी पण आहे इथेच. आणि हे मोठी गॅलरी आहे गाईस, ही वरची गॅलरी आहे, बघू शकता गॅलरी.
आणि हे वरती जायसाठी ह्या पायऱ्या आहे, दिसल्या ह्या पायऱ्यावरती टेरेसवर जायसाठी. आपण इकडे आल्यानंतर इकडे एक थर्ड बेडरूम आहे. थर्ड बेडरूम दाखवायची राहील ते. इथे थर्ड बेडरूम आहे. पी ओ पी पी ओ पीमध्ये लाईटी वगैरे सगळं काम झालेलं आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी अशी मोठी खिडकी देण्यात आली आहे. आणि इथेच याला अटॅच संडास बाथरूम आहे. बघू शकता इथे अटॅच संडास बाथरूम आहे. मस्त स्टाईल वगैरे, शावर वगैरे सगळं लावून त्याला आहे. आणि याला इथे आल्यानंतर इकडे अटॅच इथे गॅलरी आहे किंवा वॉश एरिया म्हणता येते. बघू शकता हे. तर चला गाईज, मी तुम्हाला घर दाखवलेलं आहे. हे आजूबाजूची अशी लोकेशन आहे. तर गाईज चला, तर गाईज मी तुम्हाला घर आतमधून पूर्ण दाखवलेलं आहे. तर गाईज मी ह्या घराची जे लोकेशन सांगतो, हे लोकेशन आहे गोल्डन लीफ मंगल कार्यालयाच्या मागे, रिंग रोड. आणि हा याचा जो प्लॉट एरिया आहे, प्लॉट आहे एक हजार एक सत्तर स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे गाईस. आणि याची जी किंमत आहे पंच्याऐंशी लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे. निगोशिएबल रेट आहे गाईस. जर कोणाला हे घर बघा बघायचं असल्यास किंवा कोणाला घ्यायचं असल्यास माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी आम्ही अमरावतीतून घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईस.